राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रमोद हिंदुराव यांनी APMC मार्केटची घेतली भेट. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार, होलसेल किरकोळ भाजीपाला संघटनाचे प्रतिनिधी सदाशिव महादेव टाकळकर आणि कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटना अध्यक्ष काशीनाथ साधू नरवडे यांच्या प्रचारासाठी मोठ्या उत्साहात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या पॅनलची निवडणूक चिन्ह छत्री आहे. या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रमोद हिंदुराव विशेष उपस्थिती होती. त्यांनी व्यापाऱ्यांशी आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला आणि या पॅनलच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी प्रमोद हिंदुराव म्हणाले, व्यापारी आणि शेतकरी हे अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या सुविधा वाढवण्यासाठी आणि बाजार व्यवस्थापन पारदर्शक राहण्यासाठी व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटना अध्यक्ष काशीनाथ साधू नरवडे निवडून आले आहेत. APMC मार्केटमध्ये व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा अपूर्ण आहेत. स्वच्छता व्यवस्था, पाण्याची समस्या, ड्रेनेज लाईन, सुरक्षतेची गैरसोय, पार्किंगची समस्या या सर्व समस्या मार्गी लावणार आहेत. निवडून आल्यानंतर काशीनाथ साधू नरवडे यांनी सर्व व्यापाऱ्यांची भेट घेतली.
आपल्या पाठीशी आपला पूर्ण हा समाज
मी 2025 निवडणुकीसाठी संचालक पदासाठी उभा होतो. मला सगळ्या व्यापाऱ्यांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून मतदान करून मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. त्याबद्दल सगळ्या व्यापाऱ्यांचा अभिनंदन आणि अभिनंदन. मला
असणार आहे सर.
थोडी भूमिका आम्ही व्यापाऱ्यांच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी असणार आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला कोणताही त्रास होऊन देणार नाही, ही आम्ही दक्षता घेतो. आमच्या सर्वांचा विजय झाला आहे तर आम्ही अभिनंदन करतो. विश्वनाथ भोईर आणि राजेंद्र मोरे यांच्या शेतकरी विकास पॅनलला, अरविंद मोरे यांच्या शेतकरी विकास पॅनलला आम्ही अधिकृत उमेदवार होतो. त्या आम्ही एका उमेदवाराचा विजय झाला.
आमचा उमेदवार व्यापारीची मदत आणि व्यापारीने हेल्प केला आणि शेतकरीची त्यांनी कारवाई ऐकावा आणि व्यापारीला जे जे तकलीफ आहे ते त्यांना दाखवली, तर ते उभं राहिले आणि व्यापारी सुद्धाने त्यांच्यासाठी खूप हेल्प केला. तर माझ्या हिशोबाने ले चांगला आणि ले फायदेवर काम झाला का भाऊ नरोडे आमचे मार्केटमध्ये उभे राहिले आणि निवडून जास्तीत जास्त मतदानी आले, याची मला फार खुशी आहे, अभिनंदन आहे. मी यांच्या जय जयकार करतो.